नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्षात फूट पाडली, त्यानंतर भाजपने त्यांना साथ दिली आणि अनपेक्षितपणे त्यांना मुख्यमंत्री पद भाजपनं दिलं. त्यावेळेस राजकीय क्षेत्रामधून आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं. भाजपचे जास्त आमदार असताना सुद्धा एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पद कसं दिलं? परंतु त्यावेळेस भाजपसाठी गरज होती आणि म्हणून भाजपने ते सहन केलं. राज्यातले भाजपचे नेते सुद्धा या गोष्टीवरून नाराज होते. पण आता 2 वर्षे उलटल्यानंतर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा याची जाणीव झालेली आहे की आपण घेतलेला निर्णय चुकला की काय, कारण लोकसभेला व्हावा तेवढा फायदा भाजपला झाला नाही, उलट नुकसानच झालं. आणि आता तर एकनाथ शिंदेचे अनेक निर्णय वादग्रस्त ठरत आहेत. एकनाथ शिंदेने अनेक वक्तव्य काही चौकशी न करता केली, त्यामुळे केंद्र सरकार नाराज आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला त्यावेळेस सुद्धा त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं आणि सर्व जबाबदारी वाऱ्यावरती ढकलून दिली. लोकसभा निवडणुकीपूर्वी हा पुतळा बसवण्यात आला होता जेणेकरून लोकसभेत फायदा होईल, पण त्यावेळेस त्याचा फायदा झाला नाही आणि ऐन विधानसभेच्या आधीच हा पुतळा कोसळल्यामुळे अजूनच नाराजी पसरलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज समस्त मराठी जनांचा आराध्य दैवत आहेत आणि त्यामुळे विधानसभेत भाजपला सगळ्यात जास्त फटका बसण्याची शक्यता आहे. त्यात एकनाथ शिंदेच्या विधानाने जास्तच भर घातलेली आहे आणि म्हणून आता भाजपचे वरिष्ठ नेते एकनाथ शिंदेवरती नाराज आहे. तसेच संघाने सुद्धा या बाबतीत नाराजी प्रकट केली आहे आणि परत एकदा एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री म्हणून मान्यता त्यांनी दिलेली नाही. म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर भाजपचाच मुख्यमंत्री करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. तर मंडळी, अशा प्रकारे एकनाथ शिंदेसाठी हा एक मोठा धक्का आता मानला जात आहे. मंडळी, तुमच्या या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.